श्री गुरुचरित्र अध्याय सतरा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामकरणी गरुड भक्त शिखामणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारे कृष्ण वेणी तटाकेसी भुवनेश्वरी पश्चिमेसी औदुंबर वृक्षेसी राहिलो श्री गुरु परियेसी गोप्य रूप वसती गुरु ठावासे अगोचरू. अनुष्ठान धुरंधर चातुर्मासे येणे परिसिद्ध स्थान असे सगण भुवनेश्वरी सन्निधान विशेष श्री गुरु राहिले म्हणून उत्कट झाले महिमान. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत शास्त्र पुराण विख्यात सांगे सकळ विद्वजन अग्रवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण आन्हिक प्रमाण आचरण कर्म मार्गी रत होता. त्यासी झाला एक सुत मूर्ख असे उपजत देव वशे माता पिता मृत असमाधान होऊन दिवस मास वर्धता बाळ वर्ष सात झाले केवर व्रतबंध करीती कुलाचार तया द्विज कुमार कासी नये स्नान संध्या त्यासी गायत्री मंत्र परियेसी वेद कैसा मूर्खासी पशु समान झाला असे. जेथे सांगते अध्ययन जाऊन आपण शिकू म्हणे त्वान मात्र शिकताचे क्षण सेवेची सेवेची विस्मृती होय त्यासी. त्या ग्रामीचे विद्वजन निंदा करीती सकळ जन विप्रकुळी जन्मने ऐसा मूर्ख उपजलासी त्यासी नाही सहोदर त्यासी विद्या बंधू भ्रातर. सकळिका वैद्य होय नर विद्या असे सगुणे एखादे समय विदेशाशी जाय नर विद्याभ्यासी समस्त पूजा करीते त्यासी विदेश होय स्वदेशी. ज्यासी विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत त्याचे देई देवत्व पूजा घेई सकळापाशी. ऐकून ब्राह्मणाचे वचन ब्रह्मचारी करी नमन. स्वामींनी निरूपिले ज्ञान विद्याभ्यास कराव्या जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान नये विद्या याची कारण त्यासी काय कारणे म्हणत असे. ऐसा आपण दोषी उद्धारावे कृपेसी जरी असेल भय असे निरोपावे दातर परिसोनी ते ब्राह्मण सांगित सांगताती हसून होईल पुढे तुत जनन तदी येईल तुझ विद्या. ऐसे नाना परी नीचोत्तरेसी बोलती द्विज लोक त्यासी वैराग्य धरून मानसी निघाला बाळ अरण्यासी. म्हणी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजून आपला प्राण समस्त करीती दूषण काय उपयोग वाचून भिल्लवडी ग्रामासे आला ब्रह्मा ब्रह्मचारी परियेसे अन्नोदक न घे उपवासी पातला निशी दैववशे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्यात तेथे पातला त्वरित करी दर्शन तया वेळ न करी स्नान संध्या देखा अपार करीत असे दुःखा वेद देवद्वार सन्मुख धरण घेतले तया वेळी येणे परी दिवसा तिन्ही निवांत मन धरून अनुदक त्यजुनी बैसला तो द्विज कुमार नव्हे काही स्वप्न त्या लागून म्हणून कोपे बहु म्हणे म्हणे अंबा भवानी का उपेक्षिती आम्हासी. आक्रोशाने ते वेळी शस्त्र घेऊन प्रबळी आपली जिव्हा तत्काळ छेदिनी आहे देवी चरणी जिव्हा वाहुनी अंबेशी मागती म्हणे परियेसी जरी मज तू उपेक्षेसी वाहिन क्षीर तुझे चरणी. ऐसा निर्वाण मानसे क्रमिता झाला तो निशी संपन्न झाले तयासे ऐका समस्त श्रोते जन ऐका बाळ ब्रह्मचारी नको आक्रोश आम्हावरी ऐसे कृष्ण पश्चिम तीरी त्वरित जाय ते स्थानी औदुंबराचे वृक्षस्थळी तसे असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरविल ऐसे स्वप्न तयासे झाले अभिनव परियसी जागृत होताची हर्षी निघाला त्वरित तया तेथून निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात. पहिल्या तटा जाऊन या त्वरित देखता झाला श्री गुरु श्री चरणावरी ठेवून या माता स्तोत्र झाला करीती श्री गुरुमूर्ती संतोष संतोषता आश्वासिती. त्या वेळ संतोषाने श्री गुरुमूर्ती माथा हस्त ठेवून या ज्ञान झाले त्वरित जेव्हा आली तत्काळ. इति श्री गुरुचरितामृते परम कथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती मुख्य पावन सिद्धनामधारक संवादे भिल्लवडी स्थान महिमा वर्ण मंदमती ब्राह्मणा वर प्रदान नाम सप्तशोध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.